सर्वांना गुड मॉर्निंग. आशा करतो की छान असाल, सगळेजण छान अभ्यास करत असेल. तर सर्वजण सांगत आहे आपल्याला की आपल्याला पेपर द्यायचे आहे, ऑनलाईन टेस्ट द्यायची आहे ॲपवर. तर ते बघूया आपण की पेपर कसा द्यायचा आणि ॲप कसं डाउनलोड करायचं. भरपूर सारे विद्यार्थी असेल की त्यांनी अजूनपर्यंत ॲप डाउनलोड नसेल केलं. तर सुरुवातीला बघूया की ॲप कसं डाउनलोड करायचं. तर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. बघा, प्ले स्टोअरवर दिसते इथं, प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲपचं नाव आहे प्रथम माय लर्निंग ॲप, माय लर्निंग. बघा इथे दिसते आहे प्रथम माय लर्निंग ॲप आलेलं आहे. तर तुम्ही याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा इथे बघा 2 नंबरचं इथं बघा प्रथम माय लर्निंग ॲप असं फळ्याचं चिन्ह दिसतंय तुम्हाला येलो कलरमध्ये. तर त्याच्यावर क्लिक करायचं, त्याला इन्स्टॉल, पूर्ण इन्स्टॉल होऊ द्यायचं. बघा इन्स्टॉल झालेलं आहे. आता त्याला इथून ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बघा इथे तुम्हाला अलाव करावं लागेल. सगळ्या गोष्टी अलाव करून घ्यायच्या. जर तुम्हाला मराठी घ्यायची असेल तर मराठी भाषा घेऊ शकता. बघा मराठी घ्यायची असेल तर मराठी. इथं सुरू ठेवावर क्लिक करायचं. त्यानंतर काय दिलेलं आहे इथे बघा, ठीक आहे, चला तुम्हाला लॉग इन करूया. आता इथे लॉग इनवर क्लिक करायचं. आम्ही तुम्हाला इथे बघा नाव करता आणि पासवर्ड, तुम्हाला आम्ही ID आणि पासवर्ड पाठवू तुमची. तर इथे तुम्हाला ID आणि पासवर्ड पाठवायची आहे. तर मी तुम्हाला इथे एक ID टाकून दाखवतो. आमच्याकडून ID घेऊन घ्यायची तुम्ही. जसं की आता मी एक कोणती पण ID घेतली. आणि पासवर्ड इथे काय करायचं त्यांचा, मी तुम्हाला सगळ्यांना तुमचे तुमचे ID आणि पासवर्ड येईल. ठीक आहे, ID आणि पासवर्ड घ्यायचं. ठीक आहे, इथून लॉग इन करायचं. बघा मी लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर बघा तुमचे सगळे डिटेल्स जे आहे ते याच्यामध्ये येईल. तुम्ही इथून तुमची हजेरी पण लावू शकता. बघा यांची हजेरी लावलेली आहे. इथे प्रोफाईलमध्ये गेलं तर तुमचं नाव येईल सुनीता माने, सुनीता माने म्हणून आहे विद्यार्थी. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पेपर द्यायचा आहे. तर बघा इथं खाली सगळ्यात खाली बघा काय दिसते तुम्हाला, मुखपृष्ठ, माझा वर्ग आणि प्रोफाईल. तर कशावर क्लिक करायचं तुम्हाला, सगळ्यात खाली माझ्या वर्गावर क्लिक करायचं. माझ्या वर्गावर क्लिक केलं आणि इथं बघा माझ्या वर्गावर क्लिक केल्यानंतर बघा इथं काय लिहिलेलं आहे, शिकण्याचे साहित्य आणि मूल्यमापन. मूल्यमापन म्हणजे काय आपलं टेस्ट. तर आपल्याला काय करायचं आहे, मूल्यमापनावर क्लिक करायचं आहे. मूल्यमापनावर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिलं जे टेस्ट दिसते प्री टेस्ट, प्री टेस्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता इथे त्यांनी इंग्लिशची टेस्ट दिलेली आहे. आता जे खालच्या 2 आहे, ह्या 3 आहेत, अशा 4 टेस्ट तुम्हाला द्यायच्या आहे. इंग्लिश, मराठी, गणित आणि विज्ञान अशा टेस्ट द्यायच्या आहे तुम्हाला. बघा इथं चाचणी घ्या, चाचणी घ्या, चाचणी घ्या लिहिलेलं आहे ना, त्या चाचणी घ्यावर क्लिक करायचं आहे. बघा इथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता क्लिक केल्यानंतर इथे चाचणी सुरू करा याच्यावर क्लिक करायचं. बघा चाचणी सुरू करावर क्लिक केलं तुम्ही ना, तर आता तुमची चाचणी सुरू होऊन जाईल. आता बघा इथे काय दिलेलं आहे, 15 क्वेश्चन दिलेलं आहे आणि तुम्हाला वेळ काय दिलेला आहे, 45 मिनटं. सगळ्यात खाली बघा तुम्हाला एक पिवळ्या कलरमध्ये बाणाचं चिन्ह दिसतंय तुम्हाला, इकडे क्लिक करा म्हणून दिसतंय तुम्हाला. तर या बाणाच्या याच्यावर एकाने पिवळ्या कलर दिसते ना, तिथं क्लिक करायचं. बघा मी इथं क्लिक केलं, आलं. पुन्हा अजून एक नंबरवर क्लिक करायचं. आता तुमचे प्रश्न येईल. ठीक आहे, आता हे प्रश्न तुम्हाला इथे बघा, इथं पॅरेग्राफ वाचायचा आहे आणि इथं 4 प्रश्न दिसते तुम्हाला. जर पूर्ण प्रश्न हे दिसले ना पर्याय, तुम्ही खालवर खालवर करू शकता याला. ठीक आहे, आता तुम्हाला अशा प्रकारचा तुम्हाला परिच्छेद वाचायचा आहे. आता इथं काय लिहिलं आहे, प्रश्न वाचा, बहुतेक पक्षी कोणाच्या मदतीने उडतात? तर काय पर्याय येऊ शकते समजा, पंख. ठीक आहे, इथं पंखावर क्लिक केलं, नंतर इथे पुन्हा बाणाचं चिन्ह दिसते बघा, समोर जा म्हणून. पुन्हा दुसरा प्रश्न, पक्षी कसे उडतात? आता याच्यामध्ये वाचायचं आहे आणि लिहायचं आहे. पंखाच्या वर खाली हालचालीने, जोरदार वाऱ्याने, पंखाच्या खूप मोठ्या पंखामुळे, इतर पक्षाच्या मदतीने. तर तुम्हाला जे त्याच्यात जे उत्तर असेल ते लिहायचं आहे. आता मी तुम्हाला समजण्यासाठी एक क्लिक केलेलं आहे बघा. तर अशा प्रकारे प्रश्नाचे उत्तर वाचून तुम्ही सगळ्या क्लिक करायचं आहे वाचून. 15 क्वेश्चन झाले. एक्झाम्पल सांगतो मी. बघा वर पण दिसते तुम्हाला कोणते कोणते क्वेश्चन दिसते आहे तर. ठीक आहे, असं झाल्यानंतर इथं बघा सगळे शेवट झाल्यानंतर इथं सबमिट बटन दिसते सगळ्या सबमिट इथं सबमिट केलं. आता हे कोणाचा विद्यार्थी आहे ते मी सबमिट करत नाही, पण सबमिट केल्यानंतर तुम्हाला जितके जितके बरोबर आहे तिथे तुम्हाला गुण मिळेल, दिसेल तुम्हाला गुण. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा जाऊन ऐकाने दुसरा पेपर सोडवायचा. अशा प्रकारे सगळे पेपर तुम्हाला सोडवायचे आहे. ठीक आहे, ज्यांना समजलं नाही त्यांनी तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.